मुंबई आणि इंदूर या दोन प्रमुख व्यावसायिक शहरांना जोडणाऱ्या रेल्वे प्रकल्पांना केंद्र सरकारनं मंजुरी दिली आहे तीनशे नऊ किलोमीटरचा हा रेल्वे मार्ग आहे या रेल्वे मार्गावरील तीस नवीन स्थानके बांधली जाणार आहेत अठरा हजार छत्तीस कोटी रुपयांचा हा प्रकल्प आहे नवीन रेल्वे मार्ग प्रकल्प प्रकल सुमारे एक हजार गाव आणि सुमारे तीस लाख लोकसंख्येला आहे दोन हजार अठ्ठावीस ते एकोणतीस पर्यंत हा प्रकल्प पूर्ण करण्याचं उद्दिष्ट आहे महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या सहा जिल्ह्यांचा या रेल्वे प्रकल्पात समावेश आहे इंदौर आणि मनमाड दरम्यान प्रस्तावित रेल्वे मार्ग थेट संपर्क सुविधा प्रदान करेल त्यासोबत प्रवासाची गतिशीलता सुधारेल या भागातील लोकांच्या रोजगार आणि स्वयंरोजगाराच्याही संधी वाढतील